Wardha भाजपच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी पृथ्वीराज शिंदे. वर्धा जिल्हा भाजपची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीत अनेक नवीन चेहऱ्यांचा समावेश असून जिल्हाध्यक्ष संजय गाते यांनी नवीन कार्यकारिणी जाहीर केली आहे. महिला सदस्यांसह नवीन युवकांना देखील यात स्थान देण्यात आले. भाजप युवा मोर्चाच्या अध्यक्षपदावर पृथ्वीराज शिंदे यांचे नाव जाहीर करण्यात आले. भाजपमध्ये गेल्या काही वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या पृथ्वीराज शिंदे यांना संधी देण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या नवीन कार्यकारिणीत नवीन चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे. पक्षाच्या युवा संघटनेमध्ये सक्रिय सहभाग व नेतृत्व गुण लक्षात घेता पृथ्वीराज शिंदे यांच्यावर युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली वर्धा जिल्ह्यात भाजपच्या युवा कार्याला नवीन दिशा मिळेल असा विश्वास पक्षातील वरिष्ठांनी व्यक्त केला आहे. तर पृथ्वीराज शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वर्धा जिल्हा पालकमंत्री व राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर यांचे आभार मानले आहे. शिंदे यांच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि युवकांसाठी केलेल्या कामाची दखल घेत ही जबाबदारी त्यांना देण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, वर्ध्याचे पालकमंत्री, राज्यमंत्री डॉक्टर पंकजजी भोयर साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यानंतर आमच्या पार्टीचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष संजयजी गाते साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मला यावेळेस युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून काम करण्याची ही संधी आज प्राप्त झाली. याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. माझे एकच धोरण राहणार आहे की युवकांना न्याय मिळवून देणे, त्यांना एका प्रवाहामध्ये आणणे आणि जे दिवसानुदिवस काम करत असणारा आमचा जो युवक कार्यकर्ता आहे त्याला न्याय देण्याचे काम माझ्या माध्यमातून झाले पाहिजे, हे माझं पहिलं धोरण. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर त्या त्या दृष्टीने आम्ही प्रवास पक्षाच्या वतीने करणार आहे. येणारे पक्षाकडून येणारे प्रत्येक कार्यक्रम आम्ही पूर्ण चांगल्या पद्धतीने बूथ लेवलवर आम्ही राबवण्याचा प्रयत्न आम्ही माझा राहणार आहे. आणि युवकांचं बांधणी करायची जबाबदारी आज माझ्याकडे दिलेली आहे, ती मी पूर्णपणे पार पडणार आहे, यात काही दुमत नाही. आपला जिल्हा 8 तालुक्यामध्ये विभागलेला आहे. आपला तालुक्या आपल्या जिल्ह्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की 8ही तालुक्यामध्ये आज अशी परिस्थिती आहे की भारतीय जनता पार्टीचे चारही आमदार हे वर्धा जिल्ह्यामध्ये चारही आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे मला त्यांना विचारात घेऊन त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मी माझी बांधणी करण्याचा मी माझा प्रयत्न राहणार आहे.